फक्त एक बटाटा आणि फ्रीजमध्ये राहिलेल्या शिल्लक शिमला मिरची 3 ते 4 यापासून बनवा चवीला एकदम भन्नाट लागणारी अशी टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन असलेली चटपटीत आलू आणि शिमला मिरचीची सुकी भाजी. यासाठी मी एक बटाटा साल काढून छान असा तेलामध्ये तळून घेणार आहे. नमस्कार मंडळी, तर मी आहे सोनाली आणि स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सोनाली's किचन व्लॉग्समध्ये. तर हे बटाटे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे तेलामध्ये. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता. हे बघा, ह्या कलर येईपर्यंत आपल्याला छान असे परतून घ्यायचेत. आता हे आपण साईडला करून घेऊया. ही भाजी एकदम झटकीपट रेडी होते आणि टेस्टला एकदम छान लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगायला विसरू नका. तर त्याच तेलामध्ये मी टाकले थोडंसं हिंग, 1 चमचा जिरे आणि मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला कांदा एक ॲड करून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेत. तुम्ही जर टोमॅटो असेल तर ते पण टाकू शकता. इथे माझ्याकडे टोमॅटो नव्हता म्हणून मी घातला नाही. आणि थोडीशी आलं लसणाची पेस्ट मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतली आहे. ही छान अशी परतून घ्यायची आपल्याला, याचा कच्चा वास जाईपर्यंत. ही छान परतली. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडासा किचन किंग मसाला, हळद आणि 1 टीस्पून मी इथे चिकन मसाला वापरते आहे. ह्याने छान चव येईल. आणि थोडंसं पाणी. आता हे छान असे मसाले शिजून घेऊया. ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यांचा कच्चा स्मेल निघून जाईल आणि भाजी चवीला छान लागेल. तर हे आहे आपला मेन इन्ग्रेडियंट ह्या रेसिपीमधला. थोडे ओबडधोबड मी इथे कच्चे धने कुटून टाकते. ह्याने आपल्या भाजीला खूप अशी छान चव येणार आहे. थोडंसं परतून आता आपण बटाटे ॲड करूया. आधी शिमला मिरची टाकायची नाही, आधी बटाटे टाकायचे आणि 60 ते 70% शिजून घ्यायचे छानपैकी. इथे थोडंसं पाणी टाकले. एक झाकण लावून बटाटे थोडे मऊ शिजून घेऊया. हे बघा, आता शिमला मिरची ॲड करू. शिमला मिरची आधी टाकली ते एकदम अशी मऊ मऊ होते. शिमला मिरचीचा थोडा क्रिस्पीनेस रेसिपीमध्ये राहायला पाहिजे आपल्या, म्हणून ही थोडी लेट टाकायची भाजी. चवीपुरतं मीठ. यामध्ये तुम्ही सोयाबीन पण टाकू शकता. आता छान अशी याला एक वाफ काढून घेऊया बारीक गॅसवर. आपली भाजी एकदम रेडी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि सोनाली's किचन व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपली आवडती कोथिंबीर टाकूया. गॅसची फ्लेम बंद करूया. आता छान असं मिक्स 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 आणि enjoy. Follow for more updates. Thank you. तुमची भाजी रेडी आहे. ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता.